स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe Vanitaमध्ये. गेल्या चार ते पाच दिवसापासून आपल्या चॅनलवरती रेसिपी टाकलेली नाही आहे, तर आपले रेसिपीचे व्हिडिओ आता नेहमी येत राहणार आहे. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता रेसिपी पाहू. रेसिपीमध्ये आपण पाहणार आहे आज कांदा घालून मेथीची भाजी करणार आहे. आपण कांदा घालून सुकी भाजी करणार आहे मेथीची. शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून तर नेहमीच करतो आपण, पण आज कांदा पण घालायचा आहे भाजीला. वेगळीच चव येते कांदा घातल्याने मेथीच्या भाजीची. तर गॅसवरती कढई ठेवल्यानंतर दोन चमचे इतकं तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर आपण जो एक कांदा कापला आहे तो कांदा घालायचा आहे तेलामध्ये. मेथीची भाजी ही एक पेंडी आहे, त्यामुळे एक छोटा कांदा घातला आहे. कांदा टाकल्यानंतर थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर लगेच हिरव्या मिरचीचे काप आणि लसूण घालून घ्यायचा. हिरव्या मिरचीचे काप आणि लसूण घातल्यानंतर आपल्याला कांदा हा लालसर असा होऊ द्यायचा आहे, म्हणजे आपले हिरव्या मिरचीही परतल आणि लसणाचे कापही परतून जाईल. गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे. आता जिरे घालायचे. मेथीची भाजी अशी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. आता धुतलेली भाजी घालून घ्यायची. भाजी घातल्यानंतर अगदी थोडासा असा गॅसची फ्लेम ही वाढवायची आहे आणि भाजी परतून घ्यायची. कोरड्या भाज्या करत असताना नेहमी मीठ हे नंतर टाकायचं, कारण भाजीचा अंदाज येत नसतो आपल्याला. सुरुवातीला भाजी खूप अशी जास्त दिसते आणि परतल्यानंतर अगदी थोडीशी होते, त्यामुळे मिठाचा अंदाज आपला चुकतो. बघू शकता तुम्ही भाजी परतली आहे. त्यानंतर आपण मीठ घालून घेतलं आहे. आता मीठ घातल्यानंतर परतायचं आणि शेंगदाण्याचा कूट आपण जो कुटून घेतला आहे खलबत्त्यामध्ये तो घालून घ्यायचा. म्हणजे जास्त जाडसरही नाही आणि बारीक कूट करायचा नाही आपल्याला, मीडियम असा बघू शकता तुम्ही. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पण परतून घ्यायचं.
आणि एक वाटी इतकं पाणी घ्यायचं. आता एक वाटी पाणी घालायचं आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी होऊ द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनी भाजी बघू शकता. अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा करून पहा, खूप अशी छान लागते खाण्यासाठी. तर भाजी शिजली आहे, पण जे पाणी घातलं आहे ते पूर्ण आपल्याला भाजीमध्ये पाणी ठेवायचं नाही आपल्याला रसा, त्यासाठी आणखी दोन ते तीन मिनटं भाजी होऊ द्यायची. तर इथे आपली भाजी तयार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपली फायनली मेथीची भाजी इथे तयार झाली.